ॲक्च्युली तशा प्रकारची कोणतीच घटना घडलेली नाहीये. मी आमची टीम, त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅबचे एक्सपर्ट यांनी व्हिजिट केलेली आहे. त्या ठिकाणी दोन काचा तुटलेल्या, म्हणजे दोन वेगवेगळ्या ठिकाणी काचेवर हिट होऊन गोळीचं फायरिंग झालं असं एक आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही व्हिजिट दिली. तिथं पोहोचल्यानंतर लक्षात आलं की समोरच्या बिल्डिंगमध्ये एक राहणाऱ्या व्यक्तीनं लगोरीद्वारे काचेची जी ऐरा असतो, गोटी असते, त्याद्वारे त्यांना हिट केलं आणि ते डिस्टन्स खूप कमी आहे. तर त्या ठिकाणी ज्या मासा मिसाळ यांच्या घरी आम्हाला त्या ऐऱ्याचे तुकडे देखील मिळाले. पुन्हा आत कर्टन होता, तो कर्टनला काही फायरिंग किंवा पोळी सदृश काही वस्तू मिळालेली नाहीये. गन पावडरचे ट्रेसेस मिळालेले नाहीये. आणि दुसऱ्या एक खान यांच्या ठिकाणी, बबलू खान यांच्या घरी देखील आम्ही व्हिजिट केली. तिथं देखील अशा प्रकारे कुठलाही तिथे इंटॅक्ट ऐरा मिळून आला आणि ती व्यक्ती देखील आमच्या ताब्यात आहे. तर नागरिकांना हे आवाहन आहे की अशा कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. फायरिंगची कुठलीही घटना वसई पोलिसांच्या हाती घडलेली नाहीये.